तर भावांनो, जस्ट आम्ही असंच इंचनाळच्या रोडला फिरायला प्रवीण दादा आणि मी. तर इथं आपल्याला की नाही बरोबर इंचनाळचं गणेश मंदिर 50 मीटर 500 मीटर दाखवतं आहे. तर आज आपण व्हिजिट करूया. म्हणजे लगेच सांगत होतो की प्राचीन मंदिर आहे आणि मागं एक इन्व्हिटेशन पण आलं होतं मला. मागची जी गणेश चतुर्थी होती त्याला आपल्याला इन्व्हिटेशन पण आलं होतं, कारण ते याला जमाना होतं, कारण आपण कोल्हापूरला होतो. तर आज आपण आलो आहे, तर चला व्हिजिट करूया.
हिरण्यकेशी नदीच्या काठावर वसलेल्या गावच्या पूर्वेस थोड्या अंतरावर आहे म्हणजे ते इंचनाळचं प्राचीन गणेश मंदिर आणि या मंदिराच्या परिसराला गावची पांढर म्हणून ओळखतात. जगातील गणपतीची नावे असलेल्या गणेश क्रोशीत इंचनाळचा गणपती हा प्राचीन गणपती म्हणून गणला जातो. या मंदिराचा जीर्णोद्धार पेशवे काळात झाला असून 1907 1908 मध्ये गोपाळ अप्पाजी कुलकर्णी यांनी केला.
तर भावांनो, आपण आता ही इंचनाळच्या गणेश गणेश मंदिरामध्ये, जे प्राचीन मंदिर आहे इंचनाळमध्ये, त्या मंदिराच्या आत आहे आणि इथं बहुतेक व्हिडिओ करायला चालतोय, म्हणजे माहीत नाही मला, तरी लिहिलेलं कुठं दिसत नाही, तर व्हिडिओ करायला चालतोय आणि आत पूर्ण भावांनो शांतता आहे. म्हणजे प्राचीन मंदिर आहे, जुनं मंदिर असणार आहे बऱ्यापैकी. तर इतिहास त्याचा आपण सिनेमॅटिक मार्गे इतिहास आपण त्याचा म्हणजे व्हॉइसवर मार्गे आपण इतिहास त्याचा जाणून घेणार आहे. चला.
ही मूर्ती अखंड शांत व बैठी असून दगडी काळ्या पाषाणात कोरली आहे. 2 फूट उंच चतुर्भुज सोंड डावीकडे आहे. उजव्या हाताला वरून खाली पाश व वरद हस्त आहे. डाव्या हातात वरून खाली अंकुश व वाटी आहे. कमरेला नागमेखला गुंफली आहे.
काय बोलो?
दसरा दिवाळीला श्रींच्या पालखीची मिरवणूक निघते आणि संकष्टी व अंगारकीला भाविकांच्या झालेल्या गर्दीमुळे यात्रेचे स्वरूप येते. अशा या इंचनाळच्या प्राचीन गणेश मंदिराला नक्की एकदा भेट द्या.
तर भावांनो, मंदिराला आमची व्हिजिट झालेली आहे आणि मंदिराचा तुम्ही आता इतिहास बघितलाच. आणि मंदिर हे पेशव्या काळात बांधलेलं मंदिर आहे आणि पाटील पाटी आहेतच आपल्या. तर आमचं एक काम होतं म्हणून आम्ही इंचनाळला आलतो आणि जस्ट आठवलं की हा इंचनाळमध्ये एक मंदिर आहे आणि मग जस्ट म्हटलं की चला आलो आहे आणि चांगला योग घडला तर आपण एक व्हिडिओ करून हे करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय करा, कमेंटमध्ये काय म्हणायचं, आपला विषय Sampla Vishay. चला, गणपती बाप्पा मोरया.